सरकारकडून चर्चेचे दरवाजे उघडेच, पण बच्चू कडू बैठकीला येतच नाही: चंद्रशेखर बावनकुळे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करावा यासह अन्य मागण्यांसाठी नागपूरमध्ये महामार्गावर ठिय्या देऊन बसलेले प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा बच्चू कडू यांच्याशी चर्चा करण्यासाठी सरकार कधी तयार असल्याचं वक्तव्य राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. बच्चू कडूंनी आंदोलनाला सुरुवात केल्यानंतर मी 26 तारखेला त्यांच्याशी बोललो होतो. 27 आणि 28 तारखेला बैठक लावली. या बैठकीसाठी मुख्यमंत्री ajitpawar, eknathshinde आले होते, पण या बैठकीला बच्चू कडू यांच्याकडून कोणताही प्रतिनिधी आला नाही. राजू शेट्टी, अजित नवले किंवा महादेव जानकर यांच्यापैकी कोणीतरी या बैठकीसाठी यायला हवे होते. चर्चेसाठी आमची दारं उघडीच आहेत. आजही बच्चू कडू यांनी वेळ सांगावी, तेव्हा मुख्यमंत्री बैठक घेतील असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. माझ्याकडूनही बच्चू कडू यांच्याशी सातत्यानं चर्चेचे प्रयत्न सुरू आहेत. आज सकाळी मी त्यांना 8 ते 10 वेळा फोन लावला, काल रात्री फोन लावला, आज DCPंच्या माध्यमातून मी त्यांच्याशी बोललो. त्यांची मागणी आहे की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यावर चर्चा तर करावीच लागेल. त्यांनी सरकारची बाजू आणि त्यांची बाजू सरकारने ऐकून घ्यायला हवी, पण काही ऐकून घ्यायचं नाही आणि सरकारला दोष द्यायचा, सरकारने बैठक लावल्यावर यायचं नाही. बच्चू कडू यांनी या सगळ्यातून बाहेर निघून शेतकरी हिताचा निर्णय घ्यायचा असेल तर बैठकीला यायला हवं असं बावनकुळे यांनी म्हटलं आहे.
बोलावं तर लागेल. सरकारचं त्या ठिकाणी काय म्हणणं आहे, त्यांचं म्हणणं काय, एकदा ऐकावं तर लागेल. ऐकूनच घ्यायचं नाही, मग त्या ठिकाणी सरकारला दोष द्यायचा, सरकारने बैठक लावल्या बैठकीला यायचं नाही, ही जे भूमिका आहे मला वाटते यातून थोडं बाहेर निघून खरंच शेतकऱ्याच्या हक्काचे निर्णय करायचे असेल, शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय करायचे असेल तर त्यांनी बैठकीला आलं पाहिजे. त्यांनी बैठक आताही त्यांनी सांगितलं की माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती करू की पुन्हा एकदा बैठक घ्यावी, बैठकीतले मार्ग निघू शकतात, आंदोलन कमी होऊ शकतं, तर आम्ही या ठिकाणी बैठकीला तयार आहोत. त्यांनी सांगावं केव्हा बैठक घ्यायची. आता ते म्हणतात की नागपुरात बैठक घ्या. इतकं सारे प्रश्न आहेत त्यांचे 18-19. उच्चस्तरीय बैठक तर मुंबईत होऊ शकतं, सह्याद्री होऊ शकेल, मंत्रालयात होऊ शकेल. जेव्हा शेवटी मंत्रालयातून मार्ग निघतात ना, ते म्हणतात की आंदोलनस्थळी बैठक व्हावी, त्या ठिकाणी मग त्या ठिकाणी इकडे बैठक व्हावी. त्यामुळं मला वाटतं की याच्यामध्ये काही तथ्य नाही, म्हणजे त्यांनी थोडं या ठिकाणी चर्चा करावी. आता आंदोलन स्थळावर कशी बैठक होईल आपण विचार करा. एवढा मंत्रालय 18-19 मंत्रालय अधिकारी लागतील, जे प्रधान सचिव, अतिरिक्त मुख्य सचिव, मुख्य सचिव, एवढं सरकार तिकडे घेऊन जाण्यापेक्षा सकाळच्या विमानाने येणे, दुपारच्या विमानाने वापस जाणे. नागपूरला अवेलेबिलिटी आहे विमानाची. त्यांना आमची विनंती आहे की त्यांनी यावं चर्चेला, सर्व त्या ठिकाणी तोडगा काढावा. आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने आहोत, तोडगा काढायला तयार आहोत. चर्चेचे दारं खुले आहेत, त्यांनी चर्चेचे दारं बंद करू नये.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.